नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय पत्रक आहे, महाराष्ट्राचे राजपत्रित अधिकारी महासंघ यांनी दिलेलं निवेदन आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून झालेली तीन टक्क्याची वाढ राज्य थकबाकीसह राज्यातही विनाविलंब मिळावी. महोदय, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्क्याची वाढ करण्यात आली आहे. त्यानुसार केंद्रीय कर्मचारी व सेवानिवृत्तांना महागाई भत्ता पन्नास टक्के वरून त्रेपन्न टक्के झाला आहे. केंद्र शासनाप्रमाणे महागाई भत्ता वाढ देण्याचे राज्य शासनाचे प्रचलित धोरण असल्यामुळे राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी व सेवानिवृत्तांना देखील केंद्र शासनाप्रमाणे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के महागाई भत्ता वाढ, घरभाडे भत्ता वाढ तसेच तदनुषंगिक इतर भत्ते वाढ मिळण्या देण्याचा निर्णय राज्य शासनाने विलंब विनाविलंब घ्यावा असं अधिकारी महासंघाची मागणी आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आपल्याला समजत असेल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.